सध्या सोशल मीडियावर हॉटेल भाग्यश्रीची मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे. हॉटेल भाग्यश्रीवर किती बोकडे कापले, आज किती गर्दी आहे, आज किती प्लेट गेले, आज नेमकं काय घडलं, या प्रत्येक गोष्टींची हालचालींची गोष्टीची माहिती सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होती. आता त्याच पद्धतीने एक व्हिडिओ व्हायरल होतोय आणि त्या व्हिडिओमध्ये सांगितलं जातंय की हॉटेल भाग्यश्रीमध्ये तुफान हाणामारी झाली, किरकोळ कारणावरून झाली, कारण काही लय मोठं नव्हतं. मग ही हाणामारी नेमकी कशामुळे झाली, काय झाली, नेमका वाद काय झाला, त्याच्यावर काही जणांनी व्हिडिओ बनवले आणि सोशल मीडियावर सुद्धा टाकलेले आहेत. पण मात्र खरंच त्या ठिकाणी वाद झाला होता का, नेमकी काय भानगड आहे, हेच आपलं सविस्तर या व्हिडिओमध्ये बघायचं. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. कसं आहे माहिती आहे का, आता सोशल मीडियावर हॉटेल भाग्यश्रीचं नाव मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध झालं आहे, व्हायरल झालं आहे आणि हॉटेल भाग्यश्रीबद्दल काहीही टाकलं तर ते लोकांना बघायला आवडतं आणि त्यामुळं लोक ते व्हिडिओ पाहतात. म्हणून आता काही जण हॉटेल भाग्यश्रीचे व्हिडिओ मोठ्या प्रमाणात टाकू लागले आहेत. आता हॉटेल भाग्यश्रीवर काही गर्दा झाला आणि त्या गर्द्याचा व्हिडिओ काही जणांनी सोशल मीडियावर टाकला आणि सांगितलं त्या ठिकाणी हाणामारी झाली आहे, तुफान हाणामारी झाली आहे, भांडणं झालेत, वाद काय होता, किरकोळ कारकोळ होता, पण मात्र मोठा धिंगाणा त्या ठिकाणी झाला आहे असं काही जणांनी सांगितलं. पण मात्र आता एवढं मोठं हॉटेल आहे, त्या ठिकाणी हजार दीड हजार दोन हजार लोक जेवायला येतात, रोजचे त्या ठिकाणी दहा बारा बोकडे कापले जातात, एवढी मोठी गर्दी त्या ठिकाणी होते आणि त्या ठिकाणी जेवणासाठी एक एक तास, दीड दीड तास, दोन दोन तास वाट पाहावी लागते. मग एवढ्या गर्दीमध्ये जर एखाद्या व्यक्तीला टायमावर भाकर भेटली नसेल, टायमाला रस्सा भेटला नसेल किंवा त्याला जे काही पाहिजे ते भेटलं नसेल, म्हणून साहजिक आहे त्याला एखाद्या वेळेस त्या ठिकाणी राग आला असेल आणि रागाच्या भरात त्यांना अरेरावी केली असेल की तुला समजत नाही का, लवकर दे, असं दे, म्हणजे त्या ठिकाणी वाढणारा जो काम करणारा मुलगा आहे त्याच्यावर एखाद्या वेळेस ते माणूस चिडला असेल, मग ते चिडला तर लोक पटापटापटा त्या ठिकाणी जमा झाले आणि लोकांनी व्हिडिओ बनायला सुरुवात केली की हॉटेल भाग्यश्रीवर धिंगाणा झाला, मारामारा झाल्या, गर्दा झाला, काय काय झालं, असे वेगवेगळे व्हिडिओ बनवले आहेत. पण मात्र ज्या पद्धतीनं गर्दी होती, गर्दी झाली की एकमेकांसोबत बोलाबोली होती आणि मग तो वाद त्या ठिकाणी निपटतो सुद्धा. एखाद्याचं मन समाधान झालं की बाबा टायमाला काऊन नाही भेटलं, मग त्याला वेळेस त्या ठिकाणी आणून दिलं की त्याचं समाधान होतं, ते भांडणंसुद्धा त्या ठिकाणी मिटतात, असं चित्र आपल्याला तसं दिसतं. पण मात्र हॉटेल भाग्यश्रीवर काही झालं की आता ते व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होऊ लागलेत आणि हॉटेल भाग्यश्रीचा मालक मोठ्या प्रमाणात व्हायरल होऊ लागला आणि सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात गाजूसुद्धा लागला. आता ज्या पद्धतीनं त्यांना कष्टातून मेहनतीतून एवढं मोठं हॉटेल उभा केलं आहे त्याचं नाव खराब करण्याचे काही जण प्रयत्न करतायत, त्यामुळं असे व्हिडिओ व्हायरल करतात असं सुद्धा कमेंटमध्ये अनेक जण सांगतात.
पण मात्र ज्या पद्धतीनं हॉटेल भाग्यश्रीचं नाव त्या तरुणानं, मालकानं, नागेशनं मोठं केलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय, सोशल मीडियावर जे दिसतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.